मावशी, तुम्हाला ह्या ठिकाणी काय यावंसं लागलं आणि काय कारण आहे तुम्हाला? तुम्ही कुठच्या मोरोली गावचे का मोरोली पाड्यातले आहेत?
मी मोरोली गावात राहते.
हां.
आमचा हा एकच मेव रस्ता आहे.
हां.
मी इथे घरकाम करायला जाते समोर. आम्ही महिन्याचे 6-7 हजार रुपये कमवणार. रिक्षाला आम्ही रोजचे 80 रुपये घालवणार, म्हणजे महिन्याचे झाले आमचे 2,500. मग आम्ही करायचं काय?
पण हे
आमचं घरकामावरच पोट भरतंय.
अच्छा, हे प्रशासन रेल्वेने केलं आहे का नगरपालिकेने बंद केलं आहे? हे रेल्वेने.
रेल्वेने.
हां, रेल्वेच्या नियमाप्रमाणे त्यांनी बंद केले, पण तुम्हाला हा जो त्रास होतो, पण याच्यापूर्वी जे आमदार खासदार होऊन गेले, हे जे तुम्हाला ईस्ट अँड वेस्ट जाण्यासाठी शाळा पण आहे आणि तुमचे कामधंदे पण आहे. हा जो तुमचा 30-40 वर्षापासून हा मोकळा रस्ता होता, आता अचानक बंद केला, हा तुम्हाला नाहक त्रास झालेला आहे.
खूप त्रास होतोय आम्हाला.
हे कारण काय याच्यासाठी कशासाठी बंद केलं?
हा, कारण ते तुम्ही प्रशासनाला विचारलं का याच्याबद्दल? ही तुमचं काय असेल तर आम्ही प्रशासनासोबत
आम्ही विचारलं तर प्रत्येक वेळेला एकच गोष्ट सांगतात की तुम्ही तिथे काहीच बोलू शकत नाही, तुम्ही जर तिथे बोलायला गेला तर तुम्हाला सरळ पकडून नेणार, अटक करणार, तुमच्यावर केस टाकणार, असं सगळं बोलण्यात येतं. आम्ही कोणाला बोलायचं?
आणि मी तर 25 वर्ष झाली मी इथनं येणं जाणं 5 वाजता रात्रीचे करते. उद्या जर माझं काय झालं तर मग याच्यामध्ये जिम्मेदार कोण राहणार? माझं कमवणार कोणी नाहीये. मी माझ्या नवऱ्याला आज सकाळी घेऊन येते बरोबर, याला कोण जिम्मेदार राहणार?
अहो, म्हातारे म्हातारे माणसं इथे कामं करतात, म्हातारे माणसं कितीतरी 60-70 वयाचे माणसं इथे कामं करतात, ते कसे जात असतील हा विचार कोणी केलेला नाहीये.
नगरपालिका राहणार का गव्हर्नमेंट राहणार?
कसे जात असतील, त्यांची कामं आहेत तिकडची. तर अचानक रस्ता बंद केला, न सांगता रस्ता बंद केलेला आहे हा. त्यांनी असा विचार केला नाही की त्यांच्यावर कोणती वेळ आलेली आहे, कोण ढुंकून पण बघत नाही नंतर.
पण तुम्हाला एक आहे ना,
नाही, याच्या अगोदर हा जो रस्ता खुला होता, याच्या अगोदर 30-40 वर्ष म्हणजे 50 वर्षापासून खुलाच होता, तेव्हा काही त्यांना अडचण आली नाही, पण आता काय
नाही नाही,
आता अडचण काय याचं
अडचण आली आहे?
अडचण
पण त्यावेळी
हा
कारण तर सांगा तुम्ही, काय आम्हाला काय काय लक्ष दिलं नाही.
त्यांनी लक्षच दिलं नाही ना, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे होतं ना.
हा, आता म्हणतो इकडं
ज्यावेळी जे लोक निवडणुकीला उभे राहतात,
हा
मरतो, तिकडं मरतो, तिकडं मरतो.
निवडून येताना तुम्ही तेव्हा आम्हाला आश्वासन देता की बाबा आम्ही तुम्हाला रस्ता देतो, ब्रिज बांधून देतो. आम्ही त्या आशेवर राहिलो. मग आता तुम्ही ब्रिज का नाही बांधलं?
हा, बरोबर
2014 पासूनच्या आम्ही आशेवर आहे.
किती वर्ष झाले मतदान, तुम्ही मतदानाच्या टायमाला आम्हाला आमिष करता.
पहिले ब्रिज बांधा, रस्ता नंतर बंद करा.
2014 पासूनचे
जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाले ब्रिजचं टेंडर पास झालेलं आहे, तरी पण अजून ब्रिज झालेला नाही आहे.
हो हो,
पण कमीत कमी ब्रिज बांधल्याच्या नंतर रस्ता बंद केला असता तर झाला असतं, परंतु आम्हाला पर्यायी अजून व्यवस्था काही करून दिली नाही.
बरोबर. मग याबद्दल तुम्ही आमदार किंवा खासदारांना काय सांगितलं का याबद्दल?
त्यांना निवेदन
का भेटण्यासाठी आले का तुम्हाला?
नाही, आम्हाला कोणी भेटण्यासाठी आलेलं नाही आहे, पण आम्ही त्यांना एक निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
जाणार आहे.
पण हा गाव 60-70 वर्षापूर्वी गाव वसलेला आहे इकडे, आणि हा पर्याय रस्ता तर इथं होता, मग तो प्रशासनाने बंद केला.
हा, बरोबर. हा,
आता रेल्वे प्रशासनाने बंद केला त्यावेळी. मग आता जर तुम्हाला हा रस्ता बंद करायचा आहे तर मग तुम्ही तो रस्ता आम्हाला का खुला करून देत नाही? जो पहिला रेल्वेचा ब्रिज आहे इकडे खाली, जो पायवाट आहे रस्त्याची, मग
बरोबर. हा, पहिला होता.
मागील.
तो पर्याय रस्ता पहिला द्यायला पाहिजे होता, नंतर हा रस्ता बंद करायला पाहिजे होता, किंवा ब्रिज पहिला काढायला पाहिजे होता, नंतर हा रस्ता बंद करायला पाहिजे होता.
बरोबर.
आज इथंशी म्हणजे कितीतरी अशी लोक आहेत की ती घरकाम करायला येत आहेत, हा शाळेमध्ये जात आहेत पोरं, त्यांनी काय करायचं? हे मोलमजुरी करणारे लोक आहेत.
आमच्या मोरली गावातून जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्ग जो आहे तो आहे, त्यांच्या जमिनी याच भागामध्ये आहेत, ज्यांना येण्या जाण्याचा मार्ग हा एकमेव मार्ग होता. मागील 20 वर्षांपासून या मार्गावरती एक पादचारी पुलाची मान्यता मिळालेली आहे, परंतु तो पुलाचं अजूनपर्यंत कुठल्याही स्वरूपात बांधकाम सुरू झालेलं नाही आहे. आणि आमची मागणी काय आहे की जोपर्यंत पुलं होत नाहीये तोपर्यंत हा जो आमचा मार्ग होता हा तुम्ही जो बंद केलेला आहे हा तातडीने उघडण्यात यावा, खुला करावा व नागरिकांना या भागामध्ये येण्यापासून जो आहे तर प्रशासनाने रोखू नये. प्रशासनाने नक्कीच कारवाई करावी, पण ती कधी की जो मान्यता मिळालेला जो पादचारी पूल आहे त्याची पूर्तता पहिली करावी आणि त्याच्यानंतर त्यांनी निश्चितच हा रेल्वे मार्ग जो आहे तो बंद करावा.
पाड्यातून मोरिली जाण्यासाठी काय अडचण आहे?
मोरवली पाड्यातील आदिवासी वस्ती येथील लहान पोरं आणि सामान्य घरातील लहान पोरं हे यांची शाळा जी आहे ही मोरवली गावात आहे. आणि रेशनिंग दुकान मोरवली पाड्यातले बहुसंख्य लोक मोरवली गावात रेशनिंगसाठी येतात, पण आता लोक जाणार कसे? आता इथून रिक्षा खर्च करून पलीकडे मोरवली गावात जायचं तर 100-150 रुपये खर्च येणार आणि आपलं रेशन जे आहे ते 50 रुपयाचं आहे, तर परवडणार काय त्यात? दवाखानेसुद्धा आपले मोरवली गावात आहेत. तर हा एकमेव रस्ता होता जो मोरवली गावात जायचा होता, तर हा पूर्णपणे बंद केला रेल्वे प्रशासनाने. आमची एकच मागणी होती का तुम्ही ओव्हरब्रिजचे काम सुरू करा, त्यानंतर न हे भिंत बंद करा, पण तुम्ही पर्यायी मार्ग ठेवा, आधी काहीतरी पर्यायी मार्ग काढा, त्यानंतर तुम्ही हे बंद करा. बाकी काही विषय.
जर रेल्वे प्रशासनाने मार्गच काढला नाही तर तुम्ही काय करणार मग? हा जो जर रेल्वे प्रशासनाने तर तुमचं म्हणणं ऐकलं नाही तर यावर तोडगा तुम्ही काय काढणार मग?
तोडायचं, सर्व महिलांनी तोडायचं, गरज नाहीये.
तोडल्याशिवाय
राहणारच नाही.
आम्हाला तोच एकच रस्ता, आम्हाला पर्यायच नाहीये. तुम्ही तुमचा मार्ग काढणार नाही तर तुम्ही मार्ग काढला नाही तर आमचा तोडायलाच लागेल.
रेल्वेचा कायदा हातामध्ये घेणार.
घेणार, घेणार. आमच्या मुलांसाठी आम्हाला पर्याय नाही तर काय करणार? आम्हाला आमच्या मुलांसाठी घ्यावंच लागेल, कारण की आमचा रेशनीचं दुकान तिकडे आहे, आमच्या पोरांचा फ्युचर तिकडे आहे, मग आमच्या पोरांच्या फ्युचरसाठी आम्हाला घ्यावंच लागेल हा न्याय.
हा रस्ता
जो आमचा बंद केलेलं जी आता ही भिंत आहे.